आबा म्हणजे शरदचंद्र बाळकृष्ण नाडकर्णी. वय वर्षे फक्त पंच्याऐंशी. रश्मी ज्येष्ठ नागरिक संघाचे एक आधारस्तंभ, एक उत्तुंग व्यक्तिमत्व. आबांनी केलेल्या अनेक प्रयत्नांनी आणि सूचनांनी रश्मी ज्येष्ठ नागरिक संघ आज एका उच्च पातळीवर जाऊन पोहोचलेला आहे. त्यांच्या जीवनाचे अनेक पैलू आहेत.
पुरुषांपैकी प्रथम नंबर शरदचंद्र बी नाडकर्णी उर्फ आबा. आबा वय फक्त पंच्याऐंशी वर्षे. मला त्यांचं हे वाटत ते स्त्री नाही, असं बघणं खूप कठीण आहे असतात. असो, रश्मी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये कार्यरत आहेत. विलूज कॉटन या कंपनीतून ते निवृत्त झाले आहेत. निवृत्त त्यांनी विविध छंद जोपासले. दोन हजार चार साली आबा यांनी आपल्या ठाण्यामध्ये डेंटल हॉस्पिटल जवळ रश्मी ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना केली. आज या संघाचे दोनशे जवळ स्त्री पुरुष सदस्य आहेत. या संघात अनेक उपक्रम होतात. कॅरम कॅरम सुरू करून त्यांना ज्येष्ठांना त्यांनी ज्येष्ठांना दररोज विरंगुळ्यासाठी एक हक्काची जागा निर्माण केली. दरवर्षी कॅरम स्पर्धा आयोजित केल्या जातात. आबांनी संघामध्ये वाचनालय सुद्धा सुरू केले आहे. गरजू आजारी आजारी व्यक्तींना bed pan, walking stick, commode seat इत्यादी वैद्यकीय उपकरणे नाममात्र शुल्कात देण्याची योजना त्यांनी सुरू केली आहे. जाहिराती आणि स्पॉन्सरशिप विविध संस्थांकडून मिळून त्यांनी रश्मा रश्मी संघाला आर्थिकदृष्ट्या सक्षम केले आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे आज रश्मी संघाचे दहा लाख रुपये डिपॉझिट आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. बाकीच्या संघाने विचार करायला हरकत नाही अशा पद्धतीचा अवलंब करायला. आबाने आतापर्यंत दोन हजाराच्या वर चिकट वह्या तयार करून वय वर्ष एक ते दहा या टप्प्यात दाखवा तुम्ही यापुढे. आबाने ज्या चिकट वह्या केल्या ते प्रॉपर ढोकळे दाखवत आहेत. आबाने आतापर्यंत दोन हजाराच्या वर चिकट वह्या तयार करून वय वर्ष एक ते दहा या वयोगटातील लहान मुलांना दिल्या आहेत. त्यामध्ये बडबड गीते, बोधकथा, अंकलिपी, प्राणी प्राणी पक्षी त्यांची ओळख, पौराणिक कथा अशा अनेक गोष्टींचा समावेश आहे. फक्त आपल्या भारतातच नाही तर विदेशातील मराठी कुटुंबीय त्यांच्याकडे अशा वह्यांची मागणी करतात आणि आबा प्रेमाने या वह्या त्यांना विनाशुल्क पाठवतात. मुख्य म्हणजे या ज्या वह्या आहेत त्या जुन्या डायरीवरती त्या बनवतात. म्हणजे डायरी पण आपल्या इथे सुद्धा जुनी आहे. आबाने थ्री डी ओरिगामी आबाने थ्री डी ओरिगामी आत्मसात केली आहे. थ्री डी ओरिगामी बनवलेले मासा, पशुपक्षी, फ्लॉवर पॉट हे ज्येष्ठ नागरिकांच्या वाढदिवसा दिवशी विनामूल्य भेट देत असतात. त्या जे अनेकांना थ्री ओरिगामी विनाशुल्क शिकवलेले आहे. हौस म्हणून आबा स्वतः शिलाई मशीन चालवायला शिकले आहेत. त्यांनी अनेक प्रकारची शिवणकामे घरच्या घरी केलेली आहेत. आबांनी पुण्यात एक ज्येष्ठ नागरिक संस्था स्थापन केली असून त्या संघाला आर्थिक उत्पन्नाचे स्रोत मिळवून दिलेले आहेत. तो संघ देखील, पुण्याचा संघ देखील आर्थिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या आता सक्षम झालेला आहे. तेथे देखील त्यांनी कलाकार कट्टा स्थापन करून त्यांच्या कलागुणाला वाव दिलेला आहे. अशा आबांचा सन्मान करताना आम्हाला आनंद होत आहे.
त्यांनी त्यांनी अनेक छंद जोपासलेले आहेत. थ्री डी ओरिगामी हा त्यातील एक छंद. आतापर्यंत त्यांनी ही कला वापरून स्वतः भेटवस्तू बनवून अनेकांना भेट दिलेल्या आहेत. कोणाला ही कला शिकण्याची इच्छा असेल तर ते मोफत शिकवायला एकदम तयार असतात. अनेक संस्थांमध्ये त्यांनी ही कला प्रात्यक्षिकासह मोफत शिकवलेली आहे. पुणे येथेही त्यांचे वास्तव्य असते. रश्मी ज्येष्ठ नागरिक संघ तसेच पुणे दोन्ही ठिकाणी त्यांना या कलेसंदर्भात उत्तम प्रतिसाद मिळतो. थ्री डी ओरिगामी प्रमाणे ते कॅरम खेळण्यामध्येही चॅम्पियन आहेत. पाहूया तो खेळ. आपल्या मुलांच्या संसारात ते कोणतीही ढवळाढवळ करत नाहीत. विचारलं तरच सल्ला देतात. आपलं मत, सल्ला मुलांनी पाळलाच पाहिजे असा त्यांचा आग्रह नसतो.
आपल्या नातवंडांमध्ये ते खूपच रमतात. नातवंडे त्यांना आजोबा न समजता एक सच्चा दोस्त, फ्रेंड समजतात. यातच सर्व काही आलं. चल, त्यांचे विचार त्यांच्याकडूनच आपण ऐकूया. ॲडव्होकेट श्रीयुत प्रमोद ढोकळे यांनी त्यांची छोटीशी मुलाखत घेतलेली आहे. पाहूया.
आबा, मला तुम्हाला काय विचारायचं आहे की तुम्ही सुपर सिनियर झाल्यानंतर, म्हणजे अगदी वैयक्तिक पातळीवर असो किंवा तुम्ही ज्या समाजाच्या वर्तुळात फिरता, या दोन्ही पातळ्यांवर अनेक भले बुरे अनुभव आलेत आणि गोष्टी बघितल्यात. तर या सगळ्याकडे बघताना माणसं कुठेतरी हलतात, कुठेतरी चिडतात, कुणावर तरी रागवतात, दुःखी होतात. पण तुमच्याकडे बघताना आम्हाला नेहमी असं दिसतं की तुम्ही कूल आहात, म्हणजे सध्याच्या पिढीच्या भाषेत. तर हे जे कूल असणं, तर याच्यासाठी मी तुम्हाला एक नेमका प्रश्न असा विचारतो की तुम्हाला जेव्हा जेव्हा घरामध्ये तुम्ही असता आणि तुमचं एक घरामध्ये पटत नाही, तर तुम्ही सल्ला वगैरे देता का हो घरामध्ये मुलाबाळांना?
नाही, पहिली गोष्ट एक तर मी फार कष्टात दिवस काढले, मुलं चांगली शिकली, चांगली जॉबला लागली, स्वतःच्या पायावर उभी राहिली, सगळं व्यवस्थित झालं, मुलांचं प्रेम फार मिळतंय मला. दुसरी गोष्ट, पहिल्यापासून मी ठरवलं होतं की लग्न झाल्यावर मुलांची आपण सल्ले द्यायला जायचं नाही.
अच्छा,
सल्ला विचारला सांगायचा, पण तो मानेलच ही अपेक्षा ठेवायची नाही, तर तुमचं जीवन सरळ चालतं.
बर,
नशिबाने देवाच्या दयेने म्हणा दोन्ही सुना चांगल्या मिळाल्या, त्यांना पण सल्ला आम्ही द्यायला जात नाही, विचारलं सांगतो, पण ही अपेक्षा ठेवत नाही की मी माझा सल्ला मानणार आहेत ते. आणि ठेवूच नाही कोणी. माझ्या वयाच्या लोकांनी ही अपेक्षा ठेवू नये. आणि पहिली गोष्ट, त्यांच्यात इंटरफेअर करायला जाऊ नये, तर तुमचं जीवन अगदी मस्त चालू आहे.
नाही ठीक आहे, ती एक वेळ मुलांच्या बाबत आणि सुनांच्या बाबत करू शकतो, पण नातवंडांच्या बाबत तुम्ही कसे काय ऍडजस्ट करता?
नातवंड तर मला आजोबा समजत, मित्रच समजतात.
क्या बात,
माझा नातू तर एवढा मला हे करतो, आबा बसा, नुसतं तोंड हलवायला तुम्ही, आणि तो एवढं काय काय त्याच्यावर करतो. तिथे साहेब जसं शूटिंग करतात तसं तो शूटिंग करतो आणि मग मला दाखवतो, आबा बघा.
हा, अरे वा, क्या बात आहे,
मग मी ते डिलीट करायला लागतो, तो करतच नाही आणि टाकत नाही, पण एक मजा म्हणून.
गंमत गंमत.
तशीच ही पण ना अगदी पहिल्यापासून दोन्ही नातवांचं माझ्यावर एवढं आहे ना, कारण लहानाचं मोठं करीपर्यंत आम्ही त्यांना बघितलंय. सगळं मी शिकवलंय त्यांना, म्हणजे चालण्यापासून सायकल सगळं मी शिकवलंय.
हम्म. बरोबर. म्हणजे थोडक्यामध्ये आपण थोडक्यामध्ये त्यांनी विचारल्याशिवाय तुम्ही सल्ला देत येऊ पण
त्यामुळे लोकांचं एवढं प्रेम मिळतं मला. आणि ते काय नाही, आणि ते देऊ पण नाही, कारण सज्ञान आहेत ते.
आणि समाजामध्ये म्हणजे आता तुम्ही ज्येष्ठ नागरिक संघात कामं करता, तिथे सुद्धा अनेकदा आपल्याला न पटणाऱ्या गोष्टी आजूबाजूची मंडळी करत असतात, तर ह्या सगळ्याकडे कसे बघता तुम्ही?
नाही. तेव्हा मात्र माझं डोकं जरा तापतं, खरं सांगतो, कारण का मेहनत करतो आम्ही.
हो. हो.
आम्ही असं म्हणत नाही तुम्ही चांगलं करता असं म्हणा, असं आम्ही कधीच कोणाला सांगायला जात नाही. पण जे आम्ही करतोय ते मान्य करा, बाकी काय नाही. आम्हाला तुमच्याकडून काही नको बाबा, तुमच्याकडून स्तुती नको किंवा आमचे सत्कार नको, मान्य करा आणि त्याप्रमाणे करा. पण बरेच लोक आहेत नाही करत, चांगलं झालेलं मान्य नाही करत. एखादी चूक झाली त्याच्यावर बोट ठेवणं हे होतं, आणि तिकडे माझा डोकं मात्र हे होतं, हा बाहेरचा.
स्वभाव त्रास होतो, त्रास. बरं, तुम्हाला आता एक महत्वाचा प्रश्न विचारतो की एकीकडे ज्येष्ठांची संख्या वारेमाप वाढत चाललेली आहे, दुसरीकडे ज्येष्ठांना वेळ घालवायला जागा आपल्या शहरांच्या मध्ये नाही. मग अशा वेळेला जे ज्येष्ठ नागरिक संघ आहे, तर ह्या ज्येष्ठ नागरिक संघाने ज्येष्ठांनी जावंच का आणि जावं का हा मुळात प्रश्न आहे. आणि तुमचं याच्यावर काय मत आहे आणि मग तिथे गेल्याने त्यांचा काय फायदा होतो?
बरोबर आहे. एक तर ज्येष्ठांनी आपल्या काय म्हणतात ते ज्येष्ठ नागरिक संघात जावं, ओळखी होतात, सगळं होतं. पण दुसरी गोष्ट, आता मी माझा मोठेपणा सांगत नाही, जर मला काय येतंय तर माझी हे पाय की त्यांना शिकवावं, मग त्यांना काहीतरी टाइमपास मिळतो. आता मी ओरिगामी करतो, मी कोणालाही सांगतो मला कधी बोलव मी तयार आहे.
बरोबर
हे काय आपल्या काय ह्याचा बिझनेस नाही करायचा किंवा नाही, आपल्या वेळ जाण्यासाठी हे करायचंय.
बरोबर
हाताचे व्यायाम होतात त्यामुळे
बरोबर. थ्री डी ओरिगामीने तुम्हाला काय वाटतं की म्हणजे ज्येष्ठांचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक कसा विकास कसा होतो?
शारीरिक तर होणारच आणि मानसिक पण होणार, कारण तुमची बोटं चालू असतात त्यामुळे एक व्यायाम होतो आणि एक आनंद मिळतो.
बरोबर आहे.
आणि मी वस्तू बनवली आणि कोण तुम्हाला वाटलं बाबा माझा मित्राचा वाढदिवस आहे काय, त्याला तुम्ही भेट देऊ शकता.
एक वस्तू बनवली गेली
अशी भेट मिळणं फार मुश्किल असतं, त्याच्यात आनंद आहे. तर मी म्हणतो शिकावं त्यांनी.
म्हणजे ज्येष्ठांनी आधीच सगळं विसरावं, कारण नवीन शिकण्यासाठी पाटी कोरी करावी लागते, हा नियम आहे.
बरोबर, हो
जे ज्येष्ठांची पाटी तर खूप भरलेली असते, कारण आयुष्यात नको त्या गोष्टी शिकलेल्या असतात, मग त्या गोष्टी विसरणं अवघड होतं ह्या वयात, आणि ते विसरण्यासाठी इकडे यावं, इकडे यावं आणि
खरं आहे. आणि त्यासाठी हे करावं. आता माझ्या मोठ्या मुलाचा मित्र, त्याचं वय पण साठ आहे, तो माझ्याकडे येतो शिकायला, पुण्याला येतो शिकायला, तो इथून मुद्दाम, आणि एवढ्या सुंदर गोष्टी करायला लागला आता तो.
तिथून सुरुवात.
त्याचं नाव अरविंद हिरलेकर आहे.
हम्म.
नाही, छान. म्हणजे हा जो दृष्टिकोन आहे ना तुमचा, हाच मला फार महत्वाचा वाटतो. कारण एवी तेवी साठीच्या नंतर माणसं ऐंशी पर्यंत जगणारच आहेत. मग जर ही जगताना त्यांना आधीची ज्या गोष्टी शिकलेल्या असतात, बरोबर चुकीच्या ज्या काय असतील त्या पुढे कामाला येत नाही, हे वास्तव आहे. पण मग नवीन पद्धतीने जगणं शिकणं हे मला महत्वाचं वाटतं.
होय. आणि दुसरी गोष्ट, मला एक खंत आहे, आतापर्यंत मी जे जेवढ्यांना शिकवलं सगळ्या मुली आहेत, एक पण मुलगा आले नाही, मुलगा आले नाही.
ते त्या दृष्टीने पुरुष आले
कारण का, ह्या ट्रँगल बनवणं थ्री डी ओरिगमी त्याला पेशन्स पाहिजे आणि ते फक्त मुलींकडेच आहे.
मुलींमध्येच असतात.
दोन तीन आले होते पण अर्धवट सोडून गेले. ही खंत आहे आम्हाला, चिकाटी नाही त्यांच्याकडे.
चिकाटी, चिकाटी हा गुण
आणि एवढं सुंदर बनवतो तिकडे पुण्याच्या आम्ही क्लब हाऊसमध्ये मी शिकवतो ना, एवढं सुंदर गोष्टी बनवतात त्या, बापरे.
बरोबर. क्या बात.
एक एक वेळा मला वाटतं की कलर कॉम्बिनेशन कसं घ्यावं ते यांच्याकडे शिकावं.
हो, एक्झॅक्ट, बरोबर.
आणि मी त्यांना सांगितलं, तिने एका एका मुलीने मला एका कागदावर लिहून दिलं होतं, ब्लू घेतला की हा घ्यायचा आहे, कॉन्ट्रास्ट पाय.
कॉन्ट्रास्ट.
ते एवढं मी त्यांना पण ते हे लागलं, शिकतायत त्या, पण हे पण करतायत.
ठीक आहे, धन्यवाद.
विशेष म्हणजे विशेष म्हणजे आजच त्यांचा वाढदिवस आहे. तर मी रविचंद्र उर्फ आबा यांना विनंती करतो की त्यांनी सभामंचावर यावे. त्यांचा आपण एक पेन आणि पुस्तक देऊन स्वागत करूया.
एटी फाय कंप्लीट आहे.
Eighty five not out, fifteen run for century only. आणि आबांनी संघाला एक हजार रुपयाची देणगी दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचे आभार.
असे जगावे दुनियेमध्ये, असे जगावे दुनियेमध्ये, आव्हानाचे लावून अत्तर, नजरेमध्ये नजर रोखुनी, नजरेमध्ये नजर रोखुनी, आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर.